नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात lokshahi Maza SP news India. वळू या आजच्या सर्वात मोठ्या बातमीकडे. मालेगावात आज माणुसकीचा खरा सोनेरी प्रकाश पाहायला मिळाला आहे. जग बदललं, पण काही माणसं अजूनही जगाला सुंदर बनवतात. असाच माणूस म्हणजे अजंग गावचे सुनील भाऊ शेलार. मालेगाव-नामपूर रस्त्यावर सकाळी फेरफटका मारताना सुनील भाऊंना एक बॅग सापडते आणि त्या बॅगेत काय? लाखोंचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, कपडे. एक क्षणापुरता देखील मोह न पडणारा हा माणूस. जग पैशासाठी धावते, पण सुनील भाऊ प्रामाणिकतेकडे धावतात. तत्काळ सोशल मीडियाला माहिती, पोलीस प्रशासनाला कळवणे. मालेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तपास सुरू झाला आणि व्हॉट्सअॅपवरील माहिती पाहून स्पष्ट झालं, ही बॅग सौ. रश्मी विलास जैन आणि विलास कचरुलाल जैन, तामसा, दहेगाव, नांदेड यांची आहे. सुनील भाऊंनी त्या कुटुंबाला घरी बोलावलं, पाहुणचार केला, आदर दिला आणि सर्व वस्तू परत करून माणुसकीचं खरं सोनं लोकांसमोर ठेवलं. आजच्या काळात एवढं घबाड सापडूनही “ज्याचं आहे त्यालाच परत देणं हीच खरी श्रीमंती!” याचा जगासमोर जिवंत दाखला सुनील भाऊ शेलार. मालेगाव तालुक्यात सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात सतत सक्रिय. पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये नेहमी अग्रभागी. भाजपचा खरा प्रामाणिक, जमिनीशी जोडलेला कार्यकर्ता म्हणजे सुनील भाऊ शेलार. आज सुनील भाऊंच्या या कृतीनं समाजात पुन्हा एकदा संदेश दिला, माणूस मोठा पदाने नाही, तर त्याच्या मूल्यांनी असतो. या कार्याला शेखरदादा पगार यांचा मनापासून मानाचा सलाम. मी संभाजी पगार आणि इथंच घेतो विराम. तुम्ही पाहत होता lokshahi Maza SP news India, आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.